येरळा माई बोले कृष्णा माईला, येरळा माई बोले कृष्णा माईला, कशी येऊ सांग ना ग तुझ्या भेटीला, कशी येऊ सांग ना ग तुझ्या भेटीला. तुझ्या किनाऱ्याला आहे मंदिराची माळ, तुझ्या किनाऱ्याला आहे मंदिराची माळ, माझ्या सर्व किनाऱ्याला माणदेशी गाळ, माझ्या सर्व किनाऱ्याला माणदेशी गाळ. नाही ठेवले केस माझ्या डोईवर, हिरवळ गेली सारी गेली वृक्ष वेल. माणगंगा बोले चंद्रभागेला, येऊ कशी सांग ना ग माझ्या भेटीला. काया उघडी नागडी झाली वाळूची ही वस्त्रे नेली, काया उघडी नागडी झाली वाळूचे ही वस्त्रे नेली, साज शृंगार उतरून नेला नाही ठेवला झाड पाला, साज शृंगार उतरून नेला नाही ठेवला झाड पाला. येरळा माई बोले कृष्णा नदीला, येऊ कशी सांग ना ग तुझ्या भेटीला. पोटामध्ये खूप सती सूर्यानी पहारी, पोटामध्ये खूप सती सूर्यानी पहारी, प्रस्थापिताने पाडल्या बोर आणि विहिरी, प्रस्थापिताने पाडल्या बोर आणि विहिरी. नाक तोंड दाबले श्वास दाट लाग उरी, नाक तोंड दाबले श्वास दाट लाग उरी. षडयंत्रांनी आणले राक्षस ग कोल्हापुरी. माणगंगा बोले चंद्रभागेला, कशी येऊ सांग ना ग तुझ्या भेटीला. याचसाठी सांग माई तू ग मानवास, याचसाठी सांग माई तू ग मानवास, स्वच्छ करा येरळा माईचा सर्व हा तीर, नदी काठी फुलवा पिढी जात संस्कृती, नदी काठी फुलवा पिढी जात संस्कृती, वसुंधरेचा मान राखून करा येरळा प्रदूषण मुक्ती, वसुंधरेचा मान राखून करा येरळा प्रदूषण मुक्ती. येरळा माई बोले कृष्णा माईला, कशी येऊ सांग ना ग तुझ्या भेटीला. धन्यवाद.
खूप खूप छान.
मी शाहीर नारायण भगवान कदम धोंडेवाडीकर. तर मला सांगायचं म्हणजे आपला खटाव तालुका Sahitya Katta हा मांजराचा आणि तरसांच्या माध्यमातून चाललेला कट्टा आहे आणि त्यातून वाहणाऱ्या दोन नद्या आहेत, माणगंगा आणि आपली येरळा नदी. तर ह्या नदींच्यावर मी तर आता येता येता एक गीत तयार केलं, ती सांगतो तुम्हाला आणि ते सादर करतो. कारण आतापर्यंत माणगंगा आणि येरळा नदी या ओसाड ह्यातून वाहत होत्या आणि आता बघितलं एकदम आनंद झाला. तर त्या नद्या कृष्णेला किंवा चंद्रभागेला काय सांगतात हे मी सादर करतो.
अरे वा वा.